नमस्कार. कालपासून संपूर्ण ahilyanagar जिल्ह्यामध्ये एक विषय चर्चेला जातोय, तो म्हणजेच तब्बल 5 वर्षानंतर मुलानं आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेतलेला आहे आणि अखेर त्या मुलाला न्याय मिळालेला आहे, अशा बातम्या आता समोर आल्या आहेत. नेमकं घडलंय काय, सविस्तर चर्चा काय आहे, तो मुलगा कोण आहे आणि वडिलांसोबत काय घडलं होतं, 5 वर्षाचा लढा कसा उभा राहिला आणि या 5 वर्षात काय काय घडलं, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याशी बातचीत करणार आहेत. या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित आहेत उद्योजक अशोक खोकराळे सर, ज्यांचे वडील कोरोना या नावानं 5 वर्षापूर्वी मृत्युमुखी पडले होते असे रिपोर्ट्स त्यांना देण्यात आले आणि तेव्हापासूनच त्यांनी कोर्टात माझ्या वडिलांची जी बॉडी आहे ती मला दाखवा, माझे वडील खरंच वारलेत का, माझ्या वडिलांसोबत काय घडलं, इतकंच या मुलाचं म्हणणं होतं की माझ्या वडिलांसोबत काय घडलं ते सांगा. त्यासाठीचा हा लढा उभा केलेला होता आणि त्या लढा उभा करून अखेर त्यांना या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. 5 वर्षानंतर जे गुन्हेगार डॉक्टर आहेत, जे आरोपी डॉक्टर आहेत, त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल झालेला आहे. नेमकं काय घडलं होतं या सविस्तर गोष्टी बोलायच्या आणि आत्ता न्यायालयीन जी प्रोसेस आहे ती काय सुरू आहे ते देखील बोलायचं आहे. तुम्ही इथं पाहत असाल तर जे वडील आहेत, ज्या वडिलांसोबत इतक्या धक्कादायक गोष्टी घडल्यात ते वडील म्हणजेच बबनजी खोकळे सरांचा हा फोटो आहे आणि त्यांचा मुलगा माझ्यासोबत आहे. या मुलाशी आपल्याला बोलायचं आहे. सर, तुम्ही 5 वर्षाचा जो लढा दिलाय, 5 वर्ष तुम्हाला लढावं लागलंय एका गोष्टीसाठी, हे जे आरोपी डॉक्टर्स आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, काय घडलं होतं, हा लढा कसा उभा राहिला, त्याबद्दल काय सांगाल?
ऑगस्ट 2020 कोविडचा पिरियड होता. त्यावेळेस माझ्या वडिलांच्या गळ्यात थोडासा खवखव होतोय म्हणून मी चेकिंगसाठी हॉस्पिटलमध्ये पाठवलं होतं डॉक्टर पांडुळेंकडे, अहमदनगर कोविड सेंटरमध्ये. तिथनं माझ्या वडिलांना दुसऱ्या दिवशी सोडणार असं मला त्यांनी सांगितलं होतं. त्यांचा डिस्चार्ज पेपर पण मला सांगितलं की त्यांना काही झालेलं नव्हतं. माझे वडील 18 तारखेला एक्सपायर झाले असं त्यांचं म्हणणं आहे. Doctor Bahurupi, doctor Sudhir Borkar, doctor Sachin Pandole, Akshdeep Zaware, doctor Tandale या सगळ्यांनी मिळून माझ्या वडिलांना 13 ते 18 तारखेपर्यंत ट्रीटमेंट केली. माझे वडील एक्सपायर झाले. एक्सपायर झाल्यानंतर मला जेव्हा बाहेरनं समजलं माझे वडील एक्सपायर झाले, तर त्यावेळेस मी त्या हॉस्पिटलमध्ये गेलो, मी आणि माझा भाऊ बघण्यासाठी. तर मला असं सांगण्यात आलं पैसे भरून की तुमच्या वडिलांची बॉडी सिव्हिल हॉस्पिटलला पाठवली. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला गेलो. सिव्हिल हॉस्पिटलला बॉडी नव्हती. तिथनं मी परत आलो. परत येऊन परत त्यांना विचारलं तिथं बॉडी नाही आहे. ते म्हणे अमरधामला बघा. असे माझे 3 दिवस गेले तरी माझ्या वडिलांच्या बॉडीबद्दल अंत्यविधी झाला मला माहीत नाही. म्हणजे माझ्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर ह्या लोकांनी ती बॉडी परस्पर पाठवली. माझ्या वडिलांचा अंत्यविधी झाला का नाही मला आजही माहीत नाही. माझे वडील खरंच एक्सपायर झालेत की आजही जिवंत आहेत मला माहीत नाही.
मी त्यांचा 5 वर्षांपासून शोध घेतोय माझ्या वडिलांच्या बॉडीचा, की नेमकं माझ्या वडिलांच्या बॉडीबद्दल काय घडलंय. हे सगळं करत असताना जेव्हा माझ्या काही वडिलांच्या ट्रीटमेंटचे पेपर ह्या डॉक्टरांनी मला दिले, ते पेपर्स माझ्या घरात स्वतःचे डॉक्टर्स आहेत, मी त्यांना दाखवल्यानंतर असं लक्षात आलं त्यांच्या की वडिलांच्या बाबत खूप हॉरेबल गोष्ट झालेली आहे. त्यांना ट्रीटमेंट अशी दिलेली की ते मरण मरण पावतील अशीच ट्रीटमेंट त्यांना दिली गेली. का दिली माहीत नाही. मग मी तिची इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी हायकोर्टा इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मी सिव्हिल सर्जन आणि बाकीच्या ठिकाणी ॲप्लिकेशन्स केली की माझ्या वडिलांच्या बाबतीत असं असं घडलेलं वाटतंय, मला बॉडी नाही मिळाली, अंत्यविधी झाला का नाही मला माहीत नाही, तर कृपया तुम्ही याची चौकशी करून मला सांगावी.
हं, हं.
तर ते सिव्हिल सर्जनचा जो काही डॉक्टरांचा रिपोर्ट आहे तो मला मिळत नव्हता. म्हणून मी जून 2021 रोजी मान्य उच्च न्यायालयात एक रिट पिटिशन दाखल केली की मला जो काही माझा अर्ज आहे माझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटच्या चौकशीचा, त्याच्या संदर्भात जो अहवाल आहे तो काही मला मिळत नाही, त्या संदर्भात मी पिटिशन दाखल केली.
हं, हं. हं.
मान्य उच्च न्यायालयाला मी विनंती केली.
हं.
त्याच्या लगेच 2 महिन्यात मान्य उच्च न्यायालयाने त्याच्यावरती निर्देश देऊन सिव्हिल हॉस्पिटलला तो रिपोर्ट मागितला की नेमकं यांच्या वडिलांबद्दल काय घडले, पूर्ण चौकशी करून तो रिपोर्ट दाखल करा.
हं. हं.
तर तो रिपोर्ट 7/9/2021ला सिव्हिल हॉस्पिटल आणि 6 डॉक्टरांच्या कमिटीने जो हा रिपोर्ट आहे, उच्च न्यायालयाच्या कमिटीच्या निर्देशाच्या नुसार ही कमिटीने तो रिपोर्ट केला. तो रिपोर्ट हा उच्च न्यायालयात त्यांनीच दाखल केला. मी उच्च न्यायालयातनं हा रिपोर्ट घेतला. ज्यावेळेस हा रिपोर्ट घेतला त्यावेळेस मी हा रिपोर्ट घेऊन इथं मान्य पोलीस अधीक्षक यांच्याकडे गेलो की हा रिपोर्ट मला मिळाला आहे.
हं, हं.
डॉक्टरांचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की ते हलगजरी आहेत पूर्ण, ज्यांनी तुमच्या वडिलांवर ट्रीटमेंट केली, तर त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा यासाठी मी त्यांच्याकडे विनंती अर्ज केलं.
ओके.
परंतु त्यांनी माझ्या अर्जाला प्रतिसाद दिला नाही. मी वारंवार जाऊन त्यांच्याकडे विनंती केली की माझ्या वडिलांचा तुम्ही गुन्हा, क्रिमिनल गुन्हा दाखल करून घ्या.
हं, हं.
हा रिपोर्ट असा सांगतोय की त्यांच्या हलगजरीपणामुळे माझ्या वडिलांचा मृत्यू झालाय, माझ्या वडिलांची बॉडी मिळालेली नाहीये आणि त्या बॉडीबद्दल काय घडलंय आजपर्यंत माहीत नाही. पण तरी पण पोलिसांनी त्याच्यामध्ये दखल न घेतल्यामुळे मी पुन्हा मी पुन्हा त्याच्यानंतर फेब्रुवारी 2022मध्ये मान्य उच्च न्यायालयात पुन्हा गेलो की माझ्या दिलेला तुमच्याकडल्या रिपोर्टवर मान्य पोलीस अधीक्षक किंवा इथली पोलीस यंत्रणा दखल घेत नाहीये, तर त्यांना तुम्ही निर्देश द्यावे.
हं. हं.
या गोष्टीला कोर्टाने गेले 4 वर्षांपासून त्या गोष्टीचा अभ्यास करून, स्टडी करून, त्याचं सुनावणी घेऊन आज अखेर 15 तारखेला कोर्टाच्या लक्षात आलं ह्या सगळ्या गोष्टी.
हं.
तर कोर्टाने इथल्या पोलीस यंत्रणेला, मान्य पोलीस अधीक्षकांना, जे कोणी संबंधित PI अधिकारी आहेत त्यांना आदेशित करून कोर्टामध्ये बोलवून घेतलं उच्च न्यायालयात आणि त्यांच्या समोर त्यांना सांगितलं की तुम्ही हा गुन्हा का दाखल करून घेतला नाही, मी तुम्हाला ऑर्डर केलेली, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की हा रिपोर्ट चुकीचा त्यांनी दाखल केलेला आहे. तर मग कोर्टाने त्यांना ताशेरे ओढले त्यांच्यावरती, त्यांना हे केलं. मग पोलिसांनी सांगितलं की आम्ही गुन्हा दाखल करू. आता जो गुन्हा दाखल झालेला आहे परवाचा, त्या गुन्ह्यामध्ये माझा रोल एवढाच आहे की माझी जी 2022ची पेर होती त्यानुसार गुन्हा दाखल झाला. ह्या हायकोर्टाने गुन्हा दाखल केलेला आहे मॅडम. याच्यामध्ये मी आता गुन्ह्यामध्ये फक्त तिथे सही करून माझं प्रेझेन्सी देखील, हा हायकोर्टाने गुन्हा दाखल केला, पोलिसांनी दाखल करून घेतला आदेशितनुसार. हा गुन्हा दाखल केल्यानंतर माझ्या असं काही लक्षात आलं की काल परवा आमच्या नगर म्हणजे या नगरमधले काही जे डॉक्टर आहेत IMA या संघटनेचे, ते सगळे डॉक्टर्स आहेत, त्यांची एक संघटना आहे, ते पूर्ण संघटना असते. त्या सर्व डॉक्टरांनी काहीतरी विनंती केली आहे SP साहेबांना किंवा यांना की मी चुकीचे ॲलिगेशन्स करतो आणि डॉक्टरांना बदनाम करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि माझे सगळे आरोप चुकीचे आहेत.
अशोकजी, मी तुम्हाला इथं ब्रेक करते. हा मुद्दा आहे, हा डॉक्टरांच्या बचावाच्या गोष्टी आहेत, मात्र हा तुमचा 4 वर्षाचा लढा सुरू होता. जी डॉक्टरांची संघटना आहे त्यांच्याकडे तुम्ही काय फॉलोअप केला होता का, किंवा जे तुमच्याकडे जी आता इतकी थप्पी आहे कागदपत्रांची?
माझ्याकडे तुम्ही पाहिले मॅडम, हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत माझ्या वडिलांच्या ट्रीटमेंटचे आणि हे सगळे डॉक्युमेंट्स मी त्या त्या वेळेस वेळोवेळी ह्या हॉस्पिटलमधनं, माहितीच्या जयघरातनं, सगळ्यातनं मी हे गोळा केलेले आहेत सगळे डॉक्युमेंट्स. मी नेहमी वारंवार यांच्या संघटनेलाही अर्ज केलेला आहे, मी वारंवार MMCला अर्ज केला आहे, इंडियन मेडिकल काउन्सिलला अर्ज केला आहे, सिव्हिल सर्जनला केला आहे, आयुक्तांना केला आहे. आता ही संघटना जी आहे जी आता त्यांनाही संघटनेला अर्ज केला की माझ्या वडिलांबद्दल झालेल्या ट्रीटमेंट संदर्भात तुम्ही त्याचा जो काही असेल तो अहवाल पहा, माझे डॉक्युमेंट्स पहा आणि जर डॉक्टर चुकीचे आहेत तर मला तुम्ही सांगा. मी गेले 5 वर्षांपासून पण हे जे आरोपी डॉक्टर्स आहेत जे माझ्या आरोप केले त्यांना 5 वर्षांपासून माझ्या वडिलांच्या काही घडलेल्या गोष्टींबद्दल प्रश्न विचारतोय वारंवार, याच्या त्याच्या माध्यमातून प्रयत्न करतो त्यांच्या संपर्क, माझ्या एकाही प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलेलं नाही.
कागदपत्र काय काय बनावट करण्यात आलेले आहेत जे तुम्ही सांगतायत की माझ्याकडे एवढे डॉक्युमेंट्स आहेत, काही बनावट कागदपत्र आहेत का त्यामध्ये?
खूप जास्त बनावट डॉक्युमेंट्स केले. आता झालं कसं मॅडम की मी जेव्हा यांच्यावरती ॲलिगेशन्स केले, म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स पाहून त्यांनी दिलेल्या फाईलच्या, की माझ्या वडिलांवर तुम्ही असा असा प्रकारचा ट्रीटमेंट केली आणि तुम्ही माझ्या वडिलांना जाणून बुजून मारलेलं आहे, अशी मी जेव्हा कंप्लेंट केली माननीय आयुक्त यांच्या कार्यालयात, तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्या बचावासाठी, जेव्हा आयुक्तांनी त्यांना बोलवलं त्याच्या बचावासाठी त्यांनी खूप जास्त डॉक्युमेंट्स बनवून त्यांना पाठवले. आता असं मला माझ्या ट्रीटमेंटमध्ये मिळालेले डॉक्युमेंट्स आणि त्यांनी केलेल्या डॉक्युमेंट्समध्ये खूप मोठा फरक आहे. म्हणजे त्यांनी अतिशय डॉक्युमेंट्स बनावट करून त्यांच्याकडे बनवले. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं तर त्याच्यात त्यांनी कन्सेंट लेटर केलं आहे की मी त्यांना कन्सेंट दिली, त्यांची ट्रीटमेंट केली या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी. त्यांनी अतिशय डॉक्युमेंट्स त्यांनी चुकीचे बनवून तिथं प्रेझेंट केले. माझं असं पहिल्यापासून म्हणणं आहे की माझ्या वडिलांना कोविड नव्हता, तुम्ही कोविडची टेस्ट केलेली नाही, कोविडची टेस्ट न करता तुम्ही माझ्या वडिलांना त्या कोविड आजाराचे ट्रीटमेंट दिली. विदिन पहिल्या 23 तासांमध्ये माझ्या वडिलांना तुम्ही 100 mgचे 5 रेमडेसिवीर इंजेक्शन दिले. 5 रेमडेसिवीर इंजेक्शन देण्या इतपत ह्या डॉक्टरांची, म्हणजे त्यांना गव्हर्नमेंटने असे दिले होते का बायलॉज की पहिल्या 23 तासात त्यांना 5, कुठल्या पेशंटला 5 रेमडेसिवीर इंजेक्शन द्यावेत? तर मग ती इतकी भयावह एवढी एवढी भयावह त्यांनी ट्रीटमेंट दिली, त्याच्यात माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यानंतर तर फार मोठे एपिसोड्स आहेत. म्हणजे तुम्ही एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच पेशंटला 2-2 हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताय. माझ्या वडिलांचे 3 डेथ सर्टिफिकेट आहेत एकाच डॉक्टरचे. माझे वडील 3 वेळेस वेगवेगळ्या वेळेस माझे वडील एक्सपायर झाले. माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर 19 तास त्यांना ट्रीटमेंट करण्यात आली. मग ती ट्रीटमेंट तुम्ही डेड बॉडीवर केली का? ती ट्रीटमेंट तुम्ही कुणावर केली नेमकी? माझे वडील एक्सपायर झाल्यानंतर तुम्ही कुठल्या नातेवाईकाला कळवलं नाही, परस्पर बॉडी तुम्ही घेऊन गेलात. मग माझ्या वडिलांच्या बॉडीबद्दल तुम्हाला काही लपवायचं होतं का? तुम्हाला काही गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत त्या तुम्हाला झाकायच्या होत्या का? मग तुम्ही त्यासाठी ती बॉडी कुठं गायब केली का? परस्पर अंत्यविधी केला का? ह्या गोष्टींचे प्रश्न मला उत्तर मला पाहिजे ना मॅडम. माझे वडील एक्सपायर झालेत, माझा सगळ्यात मोठा लॉस झालाय, माझा पूर्ण कुटुंब 5 वर्षांपासून उद्ध्वस्त झालंय. माझे वडील कीर्तन प्रवचन करायचे, माझे वडील अतिशय विचारू होते. अशा व्यक्तीचा जेव्हा तुमच्याकडनं मृत्यू होतो आणि ते सस्पेन्समध्ये होतो, मी तुम्हाला प्रश्नही नाही विचारू का मॅडम? तुम्हाला मला ह्या गोष्टींचे उत्तरही दिवशी नाही वाटले का 5 वर्ष? मग तुम्ही आज जागे होऊन करता. माझा या संघटनेला अक्षरशः कळकळीने विनंती आहे, अतिशय चांगले डॉक्टर आहेत ना ह्या समाजामध्ये, 95% डॉक्टर देव स्वरूपी आहेत, 5% डॉक्टर तर हे यासारखे मूर्ख डॉक्टर आहेत, त्यांना तुम्ही प्रश्न विचारा. ह्या 5% डॉक्टरमुळे तुमची संघटना बदनाम होते. मी नाही करत आहे. माझे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही बोलवा, मला बोलवा, तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांना, मला बोलवा, माझे सगळे डॉक्युमेंट्स माझ्या तक्रारीला अनुसरून आहेत की नाही ते पहा, माझे सगळे इव्हिडन्स पहा. मी तुमच्या माध्यमातून त्यांना शब्द देतो की जर मी चुकीचा आहे असं तुम्ही सगळ्या डॉक्टरांनी मला बसून सांगितलं, जे डॉक्टर आता त्यांना वाचवत आहेत, जर त्यांनी सांगितलं की अशोक खोकळे तुम्ही खरंच चुकीचे आहात, तुम्ही चुकीचे आले, मी तुम्हाला शब्द देतो त्या मिनिटाला माझी तक्रार मी मागे घेतो. पण मग तुम्ही मला विचारा ना, माझी बाजू मांडून घ्या, तुम्ही माझे वडील गेलेत हा विचार करा. माझ्याकडे डॉक्युमेंट्स आहेत, सगळे डॉक्युमेंट तसे करतात. डॉक्टर 95% चांगले आहेत, माझ्या घरात पण डॉक्टर आहेत, मी तुम्हाला सांगितलं, माझी मुलगी डॉक्टर आहे, माझा मुलगा डॉक्टर आहे, माझा भाऊ MD medicine आहे. मला डॉक्टरांची बदनामी करून मला काय करायचं? आज मला डॉक्टरची प्रतिमा माझ्या नजरेमध्ये खूप उंच आहे, पण हे 5% डॉक्टर या सगळ्या डॉक्टर व्यवसायाला म्हणा किंवा त्यांच्या त्या इथिक्सला सगळे इजा पोहोचतायत. हे डॉक्टरांना तुम्ही वाचवू नका असं माझं मत आहे. तुम्ही हे सगळं पहा आणि तुम्ही माझे सगळे डॉक्युमेंट्स पहा.
खऱ्या अर्थानं अशोक जे सांगतायत ते ऐकताना सुन्न होत आहे. जे घडलंय ते धक्कादायक घडलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा मुलगा न्याय मागतोय, वडील का गेले, वडिलांसोबत काय घडलं हे मला माहीत असायला हवं. माझे वडील कीर्तनकार आहेत, विचारवंत होते आणि नक्कीच त्यांना व्यायामाची वगैरे आवड होती. इतक्या सगळ्या गोष्टी अडताना असताना वडील जेव्हा जात आहेत तेव्हा खऱ्या अर्थानं तो मुलगा न्याय मागतोय, न्याय मिळालाय तरी संघर्ष संपलेला नाहीये.
खऱ्या अर्थानं तुम्ही जो मुद्दा म्हणालात की 95% डॉक्टर खरंच खूप चांगले आहेत, कारण कोरोना काळामध्ये एक ढाल म्हणून डॉक्टरांनी जी भूमिका बचाव केलेली आहे ती फार महत्वाची आहे, ती संपूर्ण जगाने बघितलेली आहे. मात्र काही 5% डॉक्टर आहेत, आपल्यालाही माहिती आहे. अगदी अमरधाममध्ये देखील सरण जाळण्यासाठी जागा उरत नव्हती, गाड्यांमध्ये बॉडी ठेवण्यासाठी जागा येत नव्हती. हा प्रकार घडत होता, हा रेशो होता मृत्यूचा. त्यामध्ये किती मृत्यू खरंच कोरोनामुळे झाले असतील किंवा या मुलाने जसा लढा उभा केलाय वडिलांच्या मृत्यूसाठी, अशीही काही प्रकरणं होती का, हेही फार महत्वाचं आहे. अशोकजी, आतापर्यंतचा तुमचा जो प्रवास आहे तुम्ही आम्हाला सांगितला, जे तुमच्याकडे पुरावे आहेत, पण एक काय आव्हान कराल की कोरोनाचा हा महाभयंकर काळ ज्याचे पडसाद अजूनही संपलेले नाहीयेत, अनेकांच्या घरातला करता माणूस गेलेला आहे, अनेकांचे आई वडील असतील ते गेलेले आहेत, काहींचे लहान मुलं गेलेले आहेत, उद्ध्वस्त झालेले आहेत कोरोनापासून लोक. एक आव्हान काय कराल, ह्या सगळ्या फेजमधून तुम्ही गेलेला आहात आणि अजूनही तुमचा संघर्ष सुरू आहे.
मॅडम, गेले 5 वर्षांपासून मी हा सगळा संघर्ष करतोय आणि माझे वडील लॉस होऊन सुद्धा माझ्यावर एवढे ॲलिगेशन्स करतात की मी डॉक्टरांची बदनामी करतोय. मला ह्या सगळ्या डॉक्टरांना एक आव्हान करायचं आहे की तुम्ही अशा डॉक्टरांना जेव्हा पाठीशी घालता त्यावेळेस हे डॉक्टर याच पद्धतीने परत पुढं बाकीच्या पेशंटला पैशांसाठी म्हणा कशासाठी म्हणा अशीच ट्रीटमेंट करणार आहेत. किती लोकांचा ह्या अशा 5% डॉक्टरांना जीव घेऊ देणार आहात तुम्ही? तुम्ही अशा डॉक्टरांना माझी विनंती आहे, तुम्ही खरंच पाठीशी घालू नका. माझी चुकी असेल तर मला तुम्ही बोला, मी तुमच्यासाठी 2 मिनिटात येतो, कुठे येतो तिथे मी 2 मिनिटात माझी केस, माझी तक्रार मागे घेतो. माझं फक्त तुम्ही ऐकून घ्या की तुझं चुकलंय मला सांगा. म्हणजे जर मी चुकलो नसेल तर तुम्ही मला याच्यात कशाला ओढताय तुम्ही? अशा 5% डॉक्टरांना तुम्ही माझी हात जोडून विनंती की तुम्ही खरंच पाठीशी घालू नका. आणि या सगळ्या गोष्टींचा मॅडम विचार झाला पाहिजे. आपण देव म्हणून डॉक्टरांकडे जातो, 95% देव खरंच देव आहेत, पण 95% देवामधले राक्षस आहेत हे तर ओळखता आलं पाहिजे मॅडम आपल्याला. ह्या लोकांनी केलंय म्हणूनच मी इथपर्यंत आलोय. मला हौस नाही, 5 वर्ष झाले मी या गोष्टीच्या पाठलाग करतोय. 5 वर्षांपासून माझ्या डोळ्यातले कोणी अश्रू नाही पाहता आले या डॉक्टरांना. 5 वर्षापासून माझा स्ट्रगल का नाही पाहिलं या डॉक्टरांनी? 5 वर्षापासून माझ्या कुठल्या प्रश्नाचे का उत्तरं दिले नाहीत माझ्या या डॉक्टरांनी? बरं, जेव्हा माननीय उच्च न्यायालयाने ही गोष्ट स्वतः मान्य केली, यांच्याच डॉक्टरांनी तो रिपोर्ट दिलेला आहे, मी रिपोर्ट केला नाही. हे जे डॉक्टर देतात हे 6 डॉक्टरांचा रिपोर्ट आहे. Maharashtra medical council, Indian medical council, मान्य सर्जन साहेब, जिल्हा न्यायालय, असे सगळे डॉक्टरांचे रिपोर्ट्स आहेत. प्रिन्सिपल डॉक्टर, सगळ्या 6 डॉक्टरांचा रिपोर्ट आहे. याच्यामध्ये ते डॉक्टर पूर्ण चुकीचे आहेत आणि त्यांच्या विरुद्ध न्यायालयाने यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही या डॉक्टरांना का वाचवताय? यांना यांची शिक्षा होऊ द्यात, जेणेकरून या समाजामध्ये डॉक्टरांवरचा विश्वास कधीच उडणार नाही. अशा डॉक्टरांना जर जेव्हा शिक्षा होईल ना किंवा पनिशमेंट होईल त्यावेळेस सगळ्या डॉक्टरांना, 5% डॉक्टरांना, हे 5% डॉक्टरमुळे खरंच चांगले डॉक्टर बदनाम नाही होणार. आज खरंच सांगतो मी तुम्हाला, कोविड महामारीमध्ये खूप डॉक्टरांनी मेहनत केली, स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी ट्रीटमेंट केली. पण हे जे काही बाकीचे लोक आहेत ना, पैसे कमवण्यासाठी माल प्रॅक्टिस करणारे लोक आहेत ना, अशा डॉक्टरांना 100% कोणी वाचवलं नाही पाहिजे, अशी माझी सगळ्यांना विनंती.
अशोकजी, हे जेव्हा प्रकाश झोतात आलेला आहे, एवढा 5 वर्षाचा लढा, तुमच्यासारखेही काही लोकांचे नातेवाईक दगावलेले असेल, असे काही लोक तुम्हाला फोन करतायत का, विचारणा करतायत का, किंवा काही पडसाद उमटतायत का त्या गोष्टीचे?
मॅडम, माझ्याकडे आत्तापर्यंत कमीत कमी 70 ते 80 फोन आले जेव्हा झाले आमच्याबाबत याच हॉस्पिटलमध्ये याच डॉक्टरने केलेले सगळे प्रकार मला सांगितलेले. हे सगळे लोक पोलीस स्टेशनमध्ये विदिन 8 दिवसांमध्ये त्यांचं रेकॉर्ड करणार आहेत, म्हणजे काय त्याचं साक्ष रेकॉर्ड करणार आहेत की त्यांच्याबद्दल काय घडलं, जे काय त्यांच्याकडे 2-4 पेपर याच हॉस्पिटलमध्ये कमीत कमी 50 ते 60 लोकांचं स्टेटमेंट तिथं दाखल होणार आहे. म्हणजे हे लोक जे सांगतायत ह्यांना ते करू शकले नाहीत, कदाचित ते त्यातपर्यंत पोहोचले नाहीत. ह्या सगळ्या लोकांची तेवढी तळतळ. मी तर तुम्हाला 60-70 लोक सांगितले, असे माझ्या माहितीनुसार शेकडो लोक आहेत की जे ह्या हॉस्पिटलमध्येच त्यांच्याशी असं घडलेलं आहे. एक माणूस करू शकतो, 2 माणूस करू शकतो, 3 माणूस करू शकतो, सगळे माणसं जेव्हा सांगतात त्यावेळेस काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य असेल. माझ्या फाईलमध्ये जेव्हा तुम्ही एक चुकी करताय, 2 चुकी करताय, 3 चुकी करताय, 74 चुक्या करताय तुम्ही, एक चुकी माफ असती, 2 चुकी मान्य असेल, 3 चुकी, 74, 75, 74, 74 चुका तुम्ही करताय, म्हणजे तुम्ही ते जाणून बुजून केले असं त्याचा अर्थ नाही होत का?
अशोकजी, तुम्ही आरोप मागणी केली होती की माझ्या वडिलांचे अवयव विकले आणि त्याचं स्पष्टीकरण काल ज्या तज्ज्ञ डॉक्टरांची जी काही प्रेस झाली त्यामध्ये देण्यात आलेलं आहे, त्यावरती काय सांगाल?
मॅडम, त्यांच्या संघटनेमध्ये एक तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांनी काल स्टेटमेंट करताना मी एका चॅनलवर त्यांचं स्टेटमेंट पाहिलं, ते म्हटले की हास्यास्पद आहे. हास्यास्पद म्हणजे मग कुणाच्या मृत्यूवर तुम्हाला कसं हसू येतं डॉक्टर साहेब? तुम्ही त्या संघटनेत आहात, तुम्हाला एखाद्या जर मृत्यूबद्दल, माझ्या वडिलांचा मृत्यू झाला म्हणून तुम्हाला हास्यास्पद, तुम्ही हसू शकता. हेच तुम्ही माझ्या ठिकाणी ठेवून पहा आणि हेच वाक्य म्हणून पहा, म्हणजे तुम्हाला माझी वेदना कळेल. माझं काय म्हणणं आहे तुम्ही मला बोलून जर ऐकलं तर तुम्हाला मला ते समजून सांगता येईल. माझ्या वडिलांची डेड बॉडीच जर मिळाली नाही असा मी आरोप केलाय, तो सिद्ध केलाय या कमिटीच्या डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये, तर तुम्हाला हे वाटत नाही का जर तुम्ही बॉडी गायब केली, तुम्ही बॉडी दिली नाही, याच्या पाठीमागे काहीतरी रिझन असेल या डॉक्टरांचं. असं होणार नाही की काहीतरी रिझन नाही माझ्या वडिलांची बॉडी देणार नाही, म्हणून माझे आरोप आहे की माझ्या वडिलांचे ऑर्गन्स का नाही काढलेले असावेत, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही कोणाच्या मृत्यूवर हसताय तर हास्यास्पद असा शब्द डॉक्टरांना मला तरी असं वाटतं, जर माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला सांगा, हास्यास्पद असा शब्द तुम्ही एखाद्या मृत्यूवर कसं वापरता? तुमच्यासाठी बबनराव नारायण खोकळे हे पेशंट होते, माझ्यासाठी माझ्या पूर्ण कुटुंबाचे कर्ता होते, माझ्या वडिलांसाठी, माझ्यासाठी ते माझे वडील होते. किती वेदना झाल्या असेल तुम्हाला माझ्या ठिकाणी जर ठेवून पाहिलं तर लक्षात येईल. डॉक्टर साहेब, याच्यावरचं एक्सप्लेनेशन माझे हे ॲडव्होकेट आहेत जे इथलं लिगलचं काम पाहतात, मेडिकल लिगोचं, अनिकेत कुल्लाल म्हणून, तुम्हाला तो रिपोर्ट जो आहे ह्या पेशंटचा, माझ्या वडिलांच्या दिलेल्या कमिटीचा, त्याच्यामधले जे मुद्दे आहेत ते अनिकेत कुल्लाल ॲडव्होकेट आहेत ते तुम्हाला सांगतील.
नमस्कार, माझं नाव अनिकेत कुलाळ. मी मेडिको लिगलमध्ये प्रॅक्टिस करतो आणि जस्ट because of की being a medico legal advocate ही केस सुरुवातीपासून माझ्याकडं होती आणि मी सुरुवातीपासून त्यामध्ये डे टू डे ॲक्टिव्हिटी ज्या चालल्या आहेत कालपर्यंतच्या, ह्या मी पाहतोय. मी एक छोट्याशा सरांच्या आधी मी एक कालच्या मुद्द्यावर येऊ इच्छितो की काल IMAच्या ज्या विद्यमान डॉक्टरांनी काल जी काही एक पत्रकार परिषद घेतली छोटीशी आणि त्यामध्ये त्यांनी जे काही स्टेटमेंट केले की जसं आता सरांनी सांगितलं की अवयव प्रत्यारोपण त्यावेळेस बंद होतं आणि इतक्या वयाच्या माणसाचं कसं करू शकतो, त्या मुद्द्याच्या अनुषंगाने मी एक बोलू इच्छितो की मुळात आपण थोटा हा जो ॲक्ट जो आहे की अवयव प्रत्यारोपणाच्या संदर्भातील हा जो ॲक्ट आहे थोटा, तर ह्या कायद्यामध्ये किती वयापर्यंतच्या माणसाचे अवयव आपण प्रत्यारोपण करू शकतो किंवा डोनेट करू शकतो याबद्दल काही मर्यादा नाही. म्हणजे इव्हन तुम्ही 90 वर्षाच्या 100 वर्षाच्या माणसाचे सुद्धा अवयव एखाद्या गरजूला डोनेट करू शकता किंवा एखाद्या गरजू वयाच्या 90व्या किंवा 100व्या वर्षी सुद्धा ते जे काही तुमचे अवयव आहेत ते ॲक्सेप्ट करू शकतो. तर त्यामुळं आम्ही 74 वर्षाच्या माणसाचं 80 वर्षाच्या माणसाचं कसं काय अवयव डोनेट करू शकतो असं त्यांनी प्रश्न विचारला, तर त्याच्यावर माझा हा त्यांना उत्तर आहे. दुसरी गोष्ट की त्यांनी स्टेटमेंट करताना असं सांगितलं की ज्यावेळेस वैद्यकीय कमिटीचा अहवाल आला तर त्या अहवालामध्ये डॉक्टरांना क्लीन चिट आहे. माझं एक छोटंसं एक त्यांना एक विनंती राहील की कुठलीही पत्रकार परिषद किंवा कुठलंही स्टेटमेंट देण्या अगोदर त्यांनी ॲटलिस्ट एकदा रिपोर्ट पाहिला पाहिजे. आता ते म्हणतायत की हा रिपोर्ट खोटा आहे. रिपोर्ट जर पाहिला तुम्ही, मुळात मी पहिले ह्या गोष्टीवर येतो की आपण जर हा रिपोर्ट पाहिला तर हा रिपोर्ट इयर 2009 सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शनप्रमाणे हायकोर्टाने दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे बनवलेला हा रिपोर्ट आहे. आपण जर याचे तत्कालीन ही कमिटीचे रिपोर्ट ज्यांनी बनवला याचे जर सदस्य पाहिले तर याच्यामध्ये त्यांच्याच IMAच्या कमिटीचा एक मेंबर डॉक्टर करडे म्हणून असल्याचे दिसून येते. त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलचे सर्जन असतील, त्यानंतर मेडिकल कॉलेजचे प्रोफेसर असतील, त्यानंतर MMC Maharashtra medical council ही IMAच्या वरची जी शासकीय नियंत्रित संस्था आहे या MMCचे नगर जिल्ह्याचे जे रिप्रेझेंटेटिव्ह असतील ते त्या कमिटीत होते आणि इतर तज्ज्ञ डॉक्टर होते. तर आता जर तुम्ही ह्या डॉक्टरांनी दिलेल्या रिपोर्टला जर खोटं म्हणत असाल तर मग ती गोष्ट खऱ्या अर्थाने हास्यास्पद आहे की जर तुम्ही डॉक्टरांनी 2000 ह्याच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी 2021मध्ये जो हा रिपोर्ट दिला, हा रिपोर्ट खोट्या असल्याबाबत तुम्ही अद्याप कुठं तक्रार केली का?
आणि जर नाही केली तर का नाही केली, याच्यावर कधी तुम्ही कुणावर शंका उपस्थित केली का या खोट्या रिपोर्टबाबत? तर हा एक माझा त्यांना लिगल प्रश्न आहे. आता आपण मुद्द्यावर येऊ की अवयव जे काही घडलं त्या बाबतीत, तर ह्या 6 सुप्रीम कोर्टाच्या निर्देशित गाईडलाईनप्रमाणे ह्या 6 तज्ज्ञ डॉक्टरांनी दिलेल्या रिपोर्टचे जर आपण अवलोकन केले तर मी तो रिपोर्ट वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये स्पेसिफिकली म्हणलंय, as per the written explanation given by the Nucleus Hospital, the body was handed over to the Municipal Corporation Ahmednagar. But in fact, the body was handed over to District Hospital Ahmednagar. Further, in next point, record do not mention the information of disposal of dead body. हा तो रिपोर्ट आहे. आता जर ह्या 5 तज्ज्ञ मंडळी, त्यातील एक तुमचाच IMAचा मेंबर आणि MMCचे जे मेंबर आहेत, त्यांनी ह्या रिपोर्टमध्ये म्हटलंय की बॉडी कशा प्रकारे आणि कुठे डिस्पोज केली ह्याबाबत कुठेही कुठल्याही कागदपत्रामध्ये निष्पन्न झालेलं नाही. म्हणजेच आपण जर पाहू शकता की हा थोटा, हा जो कलम लावलेला आहे, हा पोलीस यंत्रणेने चौकशी किंवा सगळ्या कागदपत्रांचे अवलोकन प्लस विद्यमान उच्च न्यायालयाचं जो काही आदेश दिलाय 15 तारखेला की एका डॉक्टरांवर गुन्हा दाखल करावा, त्यानुसार दाखल झालेला थोटा अंतर्गतचा जो गुन्हा आहे तो योग्य रीतीने दाखल झालेला आहे. आता दुसरी गोष्ट की त्यांनी सांगितलं की जो काही गुन्हा दाखल झालाय हा खोटा गुन्हा दाखल झालाय. त्यावर मी माझं दुसरं एक्सप्लेनेशन असं देऊ इच्छितो की माननीय नामदार उच्च न्यायालय येथे आमचे पक्षकार अशोक बबनराव खोकराळे यांनी 2022मध्ये जी काही रिट पिटिशन दाखल केली होती, आरोग्य विभागाच्या सर्व शासकीय संस्थांना आम्ही त्याच्यात पार्टी केलं होतं. ह्या शासकीय संस्थांच्या तर्फे माननीय उच्च न्यायालयामध्ये त्यांच्या विधिज्ञांनी योग्य तो युक्तिवाद केला, त्यानंतर आम्ही तिथे युक्तिवाद केला आणि या दोन्ही युक्तिवादां ऐकल्यानंतर निर्णयांती माननीय उच्च न्यायालयाने ह्या डॉक्टरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी 15 तारखेला पोलीस यंत्रणेला निर्देश देण्यात आले आणि त्या निर्देशानुसार जो काही गुन्हा दाखल झालेला आहे हा योग्य आणि बरोबर दाखल झालेला आहे.
सर बाजू मांडतायत ती बाजू प्रामाणिक आहे, ती तळमळीची बाजू आहे आणि जे घडलंय ते सांगतायत ते. देवानंतर डॉक्टरचं नाव घेतलं जातं.
डॉक्टरला देवा समान मान असतो, कारण डॉक्टर हा प्राण वाचवत असतो, त्यामुळे त्याच्याकडे फार आशेने बघितलं जातं आणि लोकांसाठी तो फार महत्वाचा असतो. आणि डॉक्टरांना देखील एक ब्रीदवाक्य असतं की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असते. त्यामुळे डॉक्टरांनी, काही डॉक्टर अगदी प्रामाणिकपणे ती गोष्ट करतात, मात्र डॉक्टरांमधले जे बहुरूपी डॉक्टर आहेत, जे मृत्यूचे कारखाने चालवत आहेत, जे लोकांचे जीव घेत आहेत, पैशासाठी लोकांना अडवणूक करतात किंवा पैशासाठी लोकांचे उपचारही थांबवत आहेत, अशाही गोष्टी घडतात, याला आपण डावलू शकत नाही. तर काही लोक, काही डॉक्टर मंडळी जीवावरती बेतून देखील रुग्णांची सेवा करतात, असेही डॉक्टर आहेत. मात्र डॉक्टरांमधले बहुरूपी तुम्हाला ओळखता आले पाहिजेत इतकंच सांगू. आणि यांचा जो लढा आहे त्या लढ्यासाठी देखील महाराष्ट्रातला एक एक माणूस पुढे येईल अशी आशा आहे. तुर्तास मी इथेच थांबतेय. धन्यवाद. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध, तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon रोड. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.